त्यांच्या काही कामाचं नाही.
नमस्कार मित्रांनो, तर आज वार शुक्रवार, दिनांक बारा बारा दोन हजार पंचवीस.
ॲग्रीमेंट
तर तुम्हाला आज एक माहिती देणार आहे. तर आपण बघूया ब्लॅक कॅमेऱ्यानं मेडिकल आहे, त्यांच्याकडून घेऊया लोकेशन जाणून. तर काय तुमचं लोकेशन सांगा सर.
अं, माझ्या मेडिकलचं नाव विठाई मेडिकल चिंचोली.
हं,
मेडिकलचा पत्ता आहे अ, चिंचोली धायटी रोड, दत्त मंदिर समोर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हां, हं,
आपल्याकडे सर्व प्रकारचे जनावराचे, माणसाचे, लहान मुलाचे सगळ्यांचे औषधे योग्य दरात भेटतात.
हं.
फोटो काढायचे चांगलं एडिट केलं
ठीक आहे. आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस पस्तीस त्र्याहत्तर त्रेचाळीस.
एडिट केलं की फोटो चांगले.
ओके, धन्यवाद. घेऊन आले ते बघा औषधे प्रोटॉन नावाचं. तर लाईव्ह आहे ते, या कंपनीत काम करते, त्यांच्याकडे विचारूया.
या कंपनीचे एम आर आहेत.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव स्वराज साळुंके.
हं, हं,
मी विरबॅक या कंपनीमध्ये कार्यरत आहे,
हं,
हेडक्वार्टर सांगोला. तर आपल्या कंपनीचे प्रोडक्ट जसं की तुम्ही जाणतात, ज्यामध्ये ब्रोटॉन आहे.
हं, मोठ्यांदा. हं, हं,
ब्रोटॉनचं जर काम जर बघितलं आपण किंवा काय फायदा होतो ब्रोटॉनचा, तर पहिली गोष्ट म्हणजे ब्रोटॉन ज्या वेळेला आपण देतोय त्यावेळेला आपलं पशु असो, कोणत्याही स्टेजला तुम्ही ब्रोटॉन देऊ शकता.
हं, हं. कुठल्या स्टेपला द्यायचं आहे पहिले? हं, हं,
मी ते सांगतोय तुम्हाला की फायदे नक्की कोणत्या कोणत्या स्टेजेसमध्ये काय काय फायदे.
हं,
आता ब्रोटॉन देताना आपण भले मोठं जनावर असू दे, आपलं गाई म्हशी असू देत किंवा शेळ्या मेंढ्या असू देत, दोन्हीमध्ये आपले दोन वेगळे वेगळे ब्रोटॉनचे ब्रँड आहेत.
हं, हं.
ब्रोटॉन एस जे आहे ज्यामध्ये शिप येतं पुढं, ते आपल्याला हे ब्रोटॉन एस आहे, शिप अँड गोटमध्ये वापरण्याचं प्रोडक्ट आहे.
हे कुठलं प्रोडक्ट? हां. हं,
ज्यावेळेला आपले पशु असतात किंवा शेळ्या मेंढ्या असतात, आपल्याला असं जाणवतं की कधी कधी वाढ पाहिजे अशी होत नाही किंवा पाहिजे असं चारा खात नाही जनावर, तर त्या ठिकाणी किंवा आपण ज्या वेळेला डिवर्मिंग करतोय, जंताचं औषध देतोय, तर त्यानंतर तुम्ही ब्रोटॉन देऊ शकता.
हं, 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 हं,
ब्रोटॉनचे फायदे काय होतील की ज्या वेळेला शेळ्या मेंढ्यांमध्ये जंत असतात, जंतांचा प्रादुर्भाव शेळ्या मेंढ्यांमध्ये सगळ्यात जास्त जाणवतो आपल्याला.
हं, हं. जंतर म्हणून कधी कधी महिन्याच्या कधी कधीच करायचं?
हां, मग तेच तुम्हाला सांगतो की ज्या वेळेला एखादी हे भीती म्हणजे दर तीन महिन्यांनी तुम्ही जंताचं औषध देऊ शकता.
हं, हं.
आणि ते पण हां ते पण प्रत्येक ऋतूमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचं औषध देणं गरजेचं आहे जंताचं.
तीन महिन्याने. हं. एकाला किती मिली?
ते प्रत्येक औषधाचं जे डोसेज आहे ते वेगळं वेगळं असतं.
हां.
हां, आणि प्रत्येक कं म्हणजे जे कंपोजिशन येतं, आता अल्बोमार्म आपल्या अल्बेंडाझॉल येतं, त्याचं डोसेज वेगळं आहे, किंवा निलजान म्हणून येतं आपलं, ते एक एम एल तीन किलो बॉडी वेटला द्यायचं, किंवा ट्रायक्लोमारेट आहे ते एक एम एल पाच किलो बॉडी वेटला द्यायचं.
हं, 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 हं.
हे विविध प्रकारच्या जंतांवरती काम करतं. तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्याप्रमाणे वापरू शकता.
हां. हं,
आता जंताचे औषधं देताना शक्यतो शेतकऱ्यांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा शंभर टक्के.
हं,
स्वतःच्या मनानं अजिबात जंताचं औषध देऊ नये.
हं,
ह्याचा दुर्भाव असा पण होतो की जनावर जे आहे ते गाभडू शकतं जर तुम्ही चुकीचं जंताचं औषध गाभण जनावराला दिलं.
जास्त जास्त प्रमाणात झालं काय?
प्रमाण तर ठीक आहे, ते तर दिलेलं असते, पण गाभण जनावराला कुठलं जंताचं औषध द्यायचं ह्याचा एकदा सल्ला घेणं जास्त गरजेचं आहे.
हां. हं, हं. हं.
दुसरं म्हणजे जंताचं औषध दिल्यानंतर ब्रोटॉन का गरजेचं आहे, तर जे जंत असतात ते आतड्यांना वगैरे जखमा करत असतात, तर त्यामुळं जंताचं औषध दिल्यानंतर ब्रोटॉन देणं गरजेचं आहे.
हं. हं, हं.
ज्या जखमा वगैरे भरून काढायचं काम ब्रोटॉन करतं.
हं, हं.
सोबत एक आपल्याला एक जाणवतं की जंताचं औषध दिल्यानंतर थोडंसं जर मोठी जनावर असेल तर दुधाला थोडंसं रिव्हर्स येत असतात, कमी येतात, तर त्या ठिकाणी सुद्धा ब्रोटॉन जे आहे ते दुधाची लेवल भरून काढतं.
हं, हं. हं, हं.
त्यासाठी आपलं ब्रोटॉन वेटमध्ये पण येतं, पाचशे एम एलचं ब्रोटॉन.
हं. ब्रोटांचं तरी काय, शेळ्यांचं काय प्रमाण कसं?
शेळ्यांमध्ये मोठ्या शेळ्यांमध्ये आता अंदाजे तुम्ही पंधरा ते वीस एम एल देऊ शकता.
हं.
मोठी छोटी जी बच हे आहेत कोकरं, हां नाही एक वेळेस म्हणजे दिवसातून एकदाच द्यायचं आहे.
एक वेळेस? एकदा किती दिवस द्यायचं?
हां, दहा एक दिवस दिले तरी चालतं, दहा ते पंधरा दिवस.
महिन्यातून?
हां, प्रत्येक महिन्यातनं दहा पंधरा दिवस जरी देताय तुम्ही, हो हो कंटिन्युअसली द्या, एकदा करायचं.
हां. प्रत्येक महिन्याला दहा दिवस कंटिन्यू करायचं आणि जंत निर्मूलन तीन महिन्यातून एकदा केलं तरी?
हां, आणि त्यानंतर पण ब्रोटॉन देणं गरजेचं आहे.
हां, हां, हां.
जंत निर्मूलन केलं की म्हणजे सेम सेम डेला जर तुम्ही आज औषध दिलं जंताचं तर तिथनं पुढं कंटिन्युअसली पाच दिवस द्यायचं.
हां. हं. हां, हां, हां.
त्यात जर मोठं जनावर असेल तर शंभर एम एल डेली पाच दिवस द्यायचं, आणि जर हे शेळ्या मेंढ्यांमध्ये तुम्ही दहा ते पंधरा एम एल डेली पाच दिवस दिलं तरी चालतं.
हं, हं. हां, हां, हां. म्हणजे ह्याचे फायदे आहेत भरपूर म्हणायचं.
हां, फायदे तर आहेत.
हं.
मागच्याच वर्षी आपल्या ब्रोटॉनला पस्तीस वर्ष पूर्ण झालीत, म्हणजे असं काय नाही की प्रोडक्ट नवीन आहे काय, प्रोडक्ट पण खूप आणि कंपनी पण आपली नामांकित आहे.
हां, हां. हां, हां. नाही, ब्रँड आहे जुना. हां, हां.
दुसरं म्हणजे वायमेरॉल, वायमेरॉलमध्ये आपण थोडासा बदल केला आता, त्यामध्ये वायमेरॉल फोर्ट केलं आहे आणि त्यामध्ये व्हिटॅमिन सी जे आहे ते ॲड केलेलं आहे.
हां. हं. हां, कशासाठी काय?
तेच सांगतो, वायमेरॉल जे आहे हे आपलं वायमेरॉल फोर्ट प्रत्येक जनावराला प्रत्येक स्टेजमध्ये तुम्ही देऊ शकता.
हां.
ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन ए पामिटेड फॉर्ममध्ये दिले, vitamin D three, vitamin E, B twelve आणि सी, म्हणजे व्हिटॅमिन्स आहेत सगळे.
हं. हां.
त्याचा फायदा जनावराचं जे स्ट्रेस येतो बऱ्याच वेळेला, आता मेंढरं वगैरे आपली रानातनं फिरत असतात तर त्यांना स्ट्रेस येत असतोय, तणाव येत असतो, तर तो तणाव कमी करण्यासाठी वायमेरॉल काम, अशक्तपणा असेल किंवा तिची जी रोगप्रतिकारक शक्ती आहे ती वाढवायचं काम वायमेरॉल करतं.
हं. हं. हां, म्हणजे म्हणजे अशक्तपणा असा. हं.
मग भले मेंढ्या असू देत किंवा मोठी जनावरं असू देत, दोन्हीमध्ये वायमेरॉलचं काम तेच आहे.
हां. हां, हां. किती द्यायचं हे?
वायमेरॉल चा डोस कमी आहे, मोठ्या जनावरांमध्ये आपल्याला पंधरा ते वीस एम एल द्यायचं आहे आणि लहान जनावरांमध्ये म्हणजे शेळ्या मेंढ्यांमध्ये पाच एम एल दिलं तरी चालेल.
हं. हं. किती महिन्यातून?
नाही, वायमेरॉल अशी गरज लागली तर म्हणजे ज्या वेळेला आपले जनावरं हां त्या ठिकाणी तुम्ही देऊ शकता, वजन वाढीसाठी देऊ शकता.
हां. लईच सशक्त वाटत असेल.
यामध्ये आपण कुठलेही केमिकल वगैरे दिलेलं नाही, सगळे विटॅमिन्सच आहेत, त्यामुळे त्याचा साईड इफेक्ट वगैरे काहीच नाही.
हां, हां. आणि ब्रोटान हे महिन्याला दिलेलं दहा दिवस.
हां, महिन्यातून दहा. हो हो हो.
अ, सर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव आहे स्वराज साळुंखे, विरबॅक कंपनी आहे.
हं. हं.
मोबाईल, हां, विरबॅक कंपनीमध्ये काम करतो.
युबॅकिंग पण कंपनीकडे तुम्ही काम करता? हां.
मोबाईल नंबर त्र्याण्णव सत्तर सदतीस तेहतीस झिरो झिरो.
हं. हो भावानं हे नंबर दिला याने, कॉल करून तुम्ही माहिती विचारू शकता.
हो हो हो. आणि मेन म्हणजे माझं म्हणणं तेच असेल की प्रत्येक वेळेला ज्यावेळेला तुम्ही कुठलंही औषध देताय डॉक्टरांचा सल्ला घेऊन द्या, कारण त्याचं डोसेज वगैरे असते ते डॉक्टरांना विचारूनच द्या.
आणि ब्रोटन हं. हं. हं, हं. बरोबर आहे.
धन्यवाद.
तुम्ही माहिती योग्य आणि दिल्याबद्दल तुमचं आभार आहे.
Thank you.